बाबा, ओ बाबा.
काय रे बाळ खाऊ खाऊन आडवतोय? माहित नाही की मग इम्पॉर्टंट काम चालू आहे इथं. हा, मला इथं दररोज तंबाखू चोळणी लागत या टायमाला. आरडत उठलं की सुटलं का काम धंदा नाही का तुला? अरे हा,
बाबा, इडा नंतर खा. तुमच्यासाठी एक मस्त खबर आणली. तुम्ही ऐकली ना, तुम्ही डायरेक्ट बेहोश पडसाल.
काय आलं तुझ्या आजी टपकली काय?
नाही हो बाबा, ती खबर नाही आहे. आज जे आहे बरोबर तुमच्या. बाबा, सध्या एक ट्रेंडिंग व्हिडिओ चालू आहे.
मग मी काय करू?
तो काढला ना आपण आपण डायरेक्ट फेमस होईन रातोरात डायरेक्ट. हां,
हं, अरे बापरे, का म्हणतो इतकं ट्रेंडिंग गाणं का?
त्याच्यासाठी तुम्हाला नाचणं लागन बाबा, पहिलं सांगून देतो.
नाचू ना मग, त्याला काय झालं? आपल्या अंगात लय बळ आहे.
पण तुम्हाला नाचता येतं का बाबा?
हम्म, नाचता येतं का? अरे भाड खाऊ, त्या बापाच्या लग्नात इतकं नाचलेलो आहे मी, लुंगी वर करू करू नाचलेलो आहे.
ते जाऊ द्या बाबा, आता आपल्या सध्या नाचच आता.
हम्म हम्म, बरं चल मग व्हिडिओ काढू आपण आता. जाऊ दे येडा, नंतर चोळा आपण.
चला चला, उठा. बाळ खाऊ हात को तो आबाप देईन. हा धरा बाबा, दे. हम्म, धर, चल उठा. अरे किती वजन आहे हो बाबा तुमचं.
अरे भाड खाऊ, कुकर भरून भात आणतो, दोन भाकरी आणतो. हम्म, वजन तर राहणारच ना.
हा बाबा, रेडी आहे का?
हा, रेडी रेडी.
करू का चालू मग?
हा, कर कर.
बरं, कॅमेरा लाईट ॲक्शन. अरे बाबा, डंगर पडले. यस.
अरे बाबा बाबा ओ बाबा, रील नादा कंबड मोल्ड रे मग.
बदला पूर्ण झाला मग आता.
बाबा कपडा मोल्ड, आता म्हाताऱ्याला काय म्हणणार? अरे भाड खाऊ तिकड.
नाही नाही, आलो आलो बाबा, मारू नका.
यश यश काय करतो तुला थांब आता.
म्या काय केलं बाबा आता?
हा, लय लागलं काय?
ये क्या हो गया?